अजित मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या विरोधात उपोषणकर्त्यास 25 दिवसात न्याय मिळणार, पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे यांचं वक्तव्य. खंडाळा तहसीलदार कार्यालयाच्या समोर अजित मल्टी कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडच्या विरोधात 28 जुलैपासून शिवसेना समन्वयक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रामदास कांबळे यांच्या नेतृत्वाखाली 3 दिवसाचं उपोषण चालू करण्यात आलं होतं. ते अखेर शिरवळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे यांच्या लेखी पत्र दिल्यानं मागे घेण्यात आलं. दरम्यान उपोषणकर्त्यास ग्रामीण रुग्णालय खंडाळा यांनी अँब्युलन्समधून सलाईन लावून रुग्णालयात नेण्यात आलं व हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले. यावेळी नितीन भरगुडे पाटील, SY Pawar, Nandkumar घाडगे व विविध पदाधिकारी आदी कार्यकर्ते, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. khabar_गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
माझी सर्वांच्या वतीने विनंती आहे की आपल्या लोकांची हालापेष्टा होण्यापेक्षा या पत्राद्वारे आपण हे उपोषण मागं घ्यावं, स्थगित करावं, अशा पद्धतीची विनंती.
जो काही अहवाल प्राप्त करणं हे जी कायदेशीर बाबी आहेत त्या पूर्ण बाबी हे माननीय नरवडे साहेब पूर्ण करतील आणि मी आपल्याकडून साहेब अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर कुठल्याच उपोषणकर्त्याला खरोखर इथं अन्याय चालला राव साहेब, तुम्हाला सांगतो की अन्यायग्रस्त माणसाला स्वतःच्या न्यायासाठी वारंवार उपोषणाची वेळच येऊ नये. तुम्ही प्रशासनाने याच्यामध्ये गांभीरपणे इथून पुढं लक्ष द्यावं. हे आज आम्ही 3 दिवस इथं आपण उपोषणाला बसलोय. आज उपोषणकर्त्याची जर आपण अवस्था पाहिली तर त्याला इथे एका जागेवर सलाईन लावलेले. प्रशासनाने ही वेळ आमच्यावर काय होऊ देता? आम्ही कायम प्रशासनाला सहकार्य करणारी मंडळी आहोत. जेव्हा आम्ही सहकार्य करतो किंवा अन्यायाच्या विरोधात जेव्हा वाचा फोडण्यासाठी आम्हाला इथं परत एकदा बसायची वेळ आणू देऊ नये. मी तुम्हाला सर्वांच्या समक्ष विनंती करतो की आपण सर्वांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालावं. जरी आपल्या अखत्यारीत येतंय न येतंय हा विषय बाजूला ठेवा. साहेब, या जे कर्जदार आहेत, जे जामीनदार आहेत, त्यांच्या जमिनीवर बोजा चढवलेला आहे. माझी एक विनंती तुम्हाला सांगतो की ही जी प्रकरणं 101ची प्रकरणं आहेत किंवा कब्जेची प्रकरणं आहेत, ही आपण आपल्या अखत्यारीतला विषय आहे तालुक्यातला, ती तात्पुरती थांबवावीत बापू. यांना न्याय मिळेपर्यंत तो विषय थांबवा, तो आपल्या अखत्यारीतला विषय आहे, ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि मी या ठिकाणी आवर्जून या खंडाळा तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे बंधू आहेत, खरं तर मी सर्वात जास्त तुमचं या ठिकाणी कौतुक करतो, आभार मानतो. कारण खरोखर जे प्रकरण की ज्या प्रकरणाला योग्य दिशा देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या सातारा जिल्ह्यातील, या खंडाळा तालुक्यातील सर्व जी दैनिक आहेत त्यांचे प्रतिनिधी आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी आहेत, या आपण सर्वांनी ह्या प्रकरणाला, अन्यायग्रस्त प्रकरणाला योग्य दिशा देण्याचं काम केलेलं आहे. आणि तुम्ही जी दिशा दिली त्यामुळे आम्हाला योग्य प्लॅटफॉर्म सापडलेला आहे. इथून पुढे सुद्धा मीडियाला मी विनंती करणार आहे की या कुटुंबांना किंवा अशाच प्रकारची अनेक कुटुंब या तालुक्यामध्ये आहेत, ती ओपनमध्ये आलेली नाहीत, परंतु काही प्रकरणं अजूनसुद्धा येतील. जसं तुम्ही आता या प्रकरणामध्ये आम्हाला सहकार्य केलं तसंच इथून पुढे सुद्धा सर्व पत्रकार बंधूंनी सहकार्य करावं ही मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने आपणाला सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा नलवडे साहेबांना मी विनंती करणार आहे की साहेब, येत्या 25 दिवसामध्ये आपण योग्यपणे लक्ष घालावं आणि या पीडितांना आपण न्याय द्याल या आपल्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता बापू आहेत, आपल्या सर्वच नेते मंडळी आहेत, बापू तात्या आहेत, तालुक्यातील सर्वच प्रमुख आहेत, सर्वांची काय नाव घेत नाही. तर आपण सर्व प्रमुखांनी या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत, नायब तहसीलदार आणि नलवडे साहेब आहेत, आपण उपोषणकर्त्यांचं या ठिकाणी उपोषण सोडवं.
घ्या, ते काय आणलं.
या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.